हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, काल ज्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं त्याच व्हिडिओमध्ये भरभरून कमेंट पण आहेत की वस्त्र कुठून घेतली, ती देवीची साडी कधी शिवली. मी ते आदली दोन दिवसापूर्वी शेअर केलेलं आहे, पण कदाचित नवीन ताई असतील किंवा गॅप पडलेल्या ताई असतील, असू शकतं काही पण. तर त्याचा व्हिडिओ ह्या आठवड्याभरातच मी सगळं दिलेलं आहे. अगदी मुकोटा कुठनं आणला, काय आणला, ह्या पण गोष्टी मी सगळ्या शेअर केलेल्या आहेत. तो घरच्या घरी बनवण्यात आलेला होता. तिची जी नथ आहे ती नथ सोडून सहाशे पन्नास टोटली खर्च आला आणि नथ पकडून जवळजवळ सातशे पन्नास एवढ्यामध्ये आपला तो मुखवटा तयार झालेला आहे. बाकी कुठं मिळतो, काय मिळतो, ह्या सगळ्या डिटेल्स मी दिलेल्या आहेत. वस्त्र जे आणलेले होते ते एकशे वीस रुपये मीटरनं आणलेले होते आणि तुम्हीसुद्धा ती बनवून घेऊ शकता, हे पण शेअर केलं. फक्त शिवानीचं आणि माझं टायमिंग एक झालं नाही, त्यामुळे मी तुम्हाला ते शेअर करू शकले नाही. पण आता दुसरं जे आहे ते बनवताना नक्की शेअर करेन. आज सकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवत होते मसाला दोडका. मसाला दोडका कधी कधी छान वाटतो, रेग्युलर आपण मसाल्याचं नाही करू शकत. पण आज घेतलेलं आहे शेंगदाणं, खोबरं, लसूण, आलं हे व्यवस्थित मी कढईमध्ये भाजून घेतलं. माझी रेग्युलर चेक पद्धत आहे, त्यामुळे माझी कढई ना काळीच दिसते तुम्हाला. म्हणजे कसं की कुठलीही असू दे, अगदी वांगा असू दे किंवा इतर कुठलीही भाजी असू दे, मी सुरुवातीला हलक्याशा तेलामध्ये भाजून घेते, का तर त्याचा कच्चट स्मेल जावा. आणि त्यावेळेला ना काय होतं की त्या कढईमध्ये तेल आणि ती वस्तू गेल्यामुळे ती कढई थोडीशी काळपट दिसते. असो मसाला जो आहे तो माझा सगळा मी भाजून घेतला. त्याच्यानंतर मग आपण थोडासा परतलेला दोडका घातला, पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि झाकून ठेवून वापलवून मसाला दोडका जो आहे तो तयार केला. ही एक भाजी झाली तर मग मी बाकीची आमटी वगैरे बनवत नाही, सिंगलवरतीच भागते. संध्याकाळचे वाजलेले सहा. तुमचा ड्रेस चिवला दिला नाही, हा मीच बळकवला. फक्त याला बाही लावून घ्यायची आहे. आणि मला ना बिन बाहीचं नाही आवडत, म्हणजे तुमच्या दादाचं काहीच नाही आहे. चहा ठेवलाय, दूध पण नाही, आणि तुमच्या दादाला कोरा चहा पाहिजे. भारी आणि खूप छान आहे. आणि हो, एक प्रोडक्ट दाखवायचं होतं, मला खूप कमेंट होत्या की ताई ते पाठीमाग काय आहे, काय आहे, काय आहे, दाखवते. त्याचा येईल व्हिडिओ तुम्हाला. काय आहे तर कॉफी मेकर आहे. चला चहा घेतला, कोरा चहा खरंच छान लागतो कोरा चहा. फक्त आहे ना पावडर कमी टाकायची, उभारून पाणी प्यायचं नाही. सॉरी मी गडबडीत आहे म्हणून पिले, पण का प्यायचं नाही उभारून पाणी, त्याच्यामागचं कारण सांगते की पुढे जाऊन आपले गुडघे
हा तुला फक्त.
फर्स्ट पेज पाठवायचे का दोन्ही पेज पाठवू?
गुडघे जे आहेत ते आपले खूप दुखतात, त्यामुळे उभारून पाणी प्यायचं नाही असं सांगतं शास्त्र.
गुडघेच नाही, जॉईंट सगळे.
तेच की, पण हाडांचं जास्त करून त्यानं होतंय उभारून पाणी पिण्यानं. श्री स्वामी समर्थ. तर आरू गेलाय कराटेच्या क्लासला. ही पोरगी ना जात नाहीये कराटेच्या क्लासला. आठवड्यातून तीन वेळा आहे, पण तिचं नाही, तिला सतरा परीक्षा द्या त्यात बसेल. पण कराटेचा क्लास खूप गरजेचा आहे मुलींसाठी, पण ते जातच नाही. आता कसं करायचं? मी ठरवले आता ज्या वेळेला सुट्ट्या लागतील ना त्यावेळेला तिला. हे बघा, गेटचा आवाज आला की पहिला खिडकी उघडत्या आणि मग अजून इकडे बेल वाजवत्या म्हणून तोपर्यंत इकडे खिडकी उघडलेली असत्या.
गेटचा आवाज लगेच येते हो.
झालं का? शिवली का कपडे?
अं, मी चालल्या बाहेर आता सध्याला.
देवा, बर मग
आता साडेसहा वाजले.
हम्म
साडेसहाला जाऊन तरी मला तास दीड तास लागला.
बर मग आल्यावर बघ, आल्यावर बोलो. मी पण चालल्या बाहेर, मी पण बाहेर चालल्या. आलोय दवाखान्यात. मग तुम्ही इंजेक्शन देणार नाही?
देणार की.
हां, इंजेक्शन द्या. हे बघा आमचे फॅमिली डॉक्टर.
झोपा.
झोपा.
हे जबरदस्त आहे.
नाही, ते खरं द्या, खरं म्हणतात.
खरंच.
मला कसं गोळ्या खायला लागतात तसं त्यांना इंजेक्शन घ्यावं लागतंय.
हम्म. हम्म, बराच वेळ हे करताय ना मंत्र वगैरे, त्यामुळे स्ट्रॉंग झालाय. ते नंबर वन कंपनी आहे ती, ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये आहे.
हां, ह्याचं काय करू शकतो आपण? म्हणजे ही प्यायची?
ही ही प्यायची. आजकाल चहा वगैरे कसं आहे, चहाचे साईड इफेक्ट झालेले आहे.
अच्छा अच्छा,
अगोदर कसं आहे, तीस चाळीस वर्षापूर्वी चहा नव्हताच ना,
हां बरोबर नव्हता.
त्यामुळे आता हे साखरेचं प्रमाण वाढून वाढून
मग ही कॉपी कशी ब्लॅकमध्ये घ्यायची नुसती?
ही नुसत्या पाण्यातून घ्यायची, साखर नाही काय नाही.
साखर नाही काय नाही. मग गोड आहे का नाही कडू आहे?
गो नाही, खूप छान आहे ते. गोड आणि कडू नाही, पण तिची टेस्टच वेगळी आहे.
हां बरं, हिचं बेनिफिट काय आहेत?
तिथं आपल्याला एनर्जी खूप चांगली राहते, दिवसभर एनर्जी राहते.
अच्छा
आपली बॉडीची न्यूट्रिशन लेवल सगळी कम व्यवस्थित पुरते. परत चरबी पूर्णपणे कमी होते त्यांना.
अच्छा, चरबी वेट लॉससाठी आहे का?
एकाच महिन्यात काय दहा पंधरा किलो कमी होणार नाही, पण कुठल्याही साईड न इफेक्ट न होता तीन चार किलो तीन चार किलो वजन कमी होते.
बरोबर आहे, बरोबर. हां हां,
माझं स्वतःचं बारा ते तेरा किलो कमी झाले आणि स्टेबल आहे आता.
ह्या कॉप
जवळपास मी घेऊन पण चार वर्ष झाले.
कॉपीने?
होय, फक्त पाण्यातून प्यायचे आहे, पाण्यातून उकळलेल्या पाण्यातून प्यायचे, सकाळी संध्याकाळी.
ओके. किती टाईम प्यायची?
त्यात पंचवीस पुडे आहेत, आपल्याला पंचवीस दिवस पुरतंय ते.
अच्छा, आठशे रुपये.
आठशे रुपये महिन्याचा खर्च आहे. त्यामुळे काय प्रत्येक माणूस करू शकतो.
हां,
आणि हार्मोन्स लेवल खूप लेडीजमध्ये फायदा होतो, हार्मोन्स लेवल खूप चांगले होते त्यांना, कारण त्याच्यात एनर्जी खूप चांगली आहे आणि लिंगजी म्हणून फळ आहे त्याची आहे ती पावडर.
ओके.
मी साखर आणायची बंद केली ती, तर ती संपून जायचं त्याची.
होय ना.
तर चला, दवाखाना झाला, गोळ्या घेतल्या. आता इथंच म्हणजे मी ज्या एरियात आले मनेरमाळात, इकडच्या साईडला प्राची राहते. याला बघितल्यानंतर कोणाला ओळखू आलं का? शौर्य आहे.
इकडे बघा प्राची, इकडे मला एवढ्या कमेंट आलेल्या आहेत, एवढ्या कमेंट आल्या की प्राची येत नाही, प्राची दिसत नाही. सांग बाई, का दिसत नाही, का येत नाही?
आता शेड्यूल बिझी झाले.
कारण प्राची जॉब करत आहे, त्यामुळं ते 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 होत नाही मॅनेज. आणि बऱ्याच जणींना काय वाटलं की अरे काय वांद झालं का, काय आमचं कधी कधीच होणार नाहीये.
नाही, असं काही नाही, असं कधी होणार नाही,
आणि नाही येतो नंतर, अचानक येणं योग्य नाही ना.
या वर या की.
तसं काही नाही आहे.
नाही नाही नाही.
चला दोन मिनिटं तरी चला.
हो शिंदे.
हे आंब्याचं आहे,
जास्वंदच आहे ग.
गलाडा छान आलाय ग.
हे गलाट्याचं आहे. हा
प्राचीची झाडं हे काय ग, ओळखीचं वाटतंय मला.
छान आलाय.
पेरू आहे काय? नाही, लिंबू आहे, लिंबू लिंबू सगळं.
लिंबू ते काढायचं आहे. हे गलाट्याचे झाले बघा, पाच सहा आले.
अगं हे तुला बरं आहे की मग फुलं झाड होय ना, एवढा मोठा होतो गलाडा?
होय, रोज होते भरपूर. होय होय, ह्याच्यापेक्षा मोठा होतोय.
म्हणजे जमिनीत लावल्यावर एवढा मोठा होतोय काय?
होय होय, हे जास्त म्हणजे हे ज- अजून फुलायचं आहे पूर्ण. बघा हे मधलं ना पूर्ण हे होतंय, एवढं मोठं होतंय फुल.
हा, ती छान आहे बघ प्राची.
तीच की लाल तुमच्याकडे असते ती. हो, तुम्ही पूजेला वापरता.
हा, पण ते हे पडायला लागले ना, त्याला फवारणी कर.
होय होय.
प्राचीने देवघर आता जस्ट काही दिवसापूर्वी घेतलेलं होतं, पूर्ण देवघर नाही घेतलं, म्हणलं थोडंसं घ्यावं, नंतर कधी गेले तर दाखवेन. पण हो, प्राची सगळ्यात जास्त दत्त महाराजांची भक्त आहे आणि वैभवलक्ष्मी मातेची. अगदी सुरुवातीपासून दत्त महाराज आणि वैभवलक्ष्मीची सेवा ती कायम करत आली आणि त्याची तिला खूप प्रचिती आलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगत असते तसेच तिच्या आयुष्यात पण अनुभव आहेत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं मला हे एक बघायला यायचं होतं. ती खूप दिवसापासून सांगत होती की हे कधी बघायला येत आहे, किंवा मी तिला म्हणत होते हे मला बघायचं आहे. सोलर प्लांट आहे हा, घरामध्ये जी लाईट आहे ते आपण पण हे करणार आहोत, फक्त आपण थोडंसं थांबलेलं आहोत का त्या गोष्टींसाठी ते एक पूर्वजन नियोजन असतं. तिचं आता चालू झालेलं आहे टोटली. त्याचा तिच्याकडनं जो रिव्ह्यू आहे तो मी घेतला आणि हा जो म्हणजे प्लांट आहे तो आपल्या घरी लवकर बघायला मिळेल.
पेरू आली की लोक.
हे कुठलं कुठलं झाड आहे हे? कसलं?
पेरूच आहे
तसं नाही नाही हायब्रिड आहे का
तैवान पेरू काय ए, हा हे चलकलमे.
कलमी? हा तेच म्हणले ग, एवढ्या छोट्या झाडाला पेरू आले.
कलमी
प्राचीचे पेरू. <laughs> हाच काय?
आहे की. होय होय, तोच एक निळ माझ्याकडे निळा पण आहे आणि पांढरा पण आहे.
मग हा असा कसा आलाय, म्हणजे वेलासारखं नाही?
ते आता ते तसंच ठेवले ना, शेंगा टाकल्या ते कसं पण आलं, त्याला हे केलेलं नाही ना मी.
हा, शेंगा येतात, मला
हा मग काही शेंगा आल्यात ना.
हा
कमेंट होते.
हा
शेंगा बघ कधी पाहिजे त्याला. हे हे गवती चहा.
तुम्ही पिताय चहा?
होय, चहा पितो, चहाशिवाय आपला दिवस नाही.
आणि हे बकेट कुठून आणली ग तुम्ही?
ह्यांनी
कुठून आणली?
कारखान्यात ऑइल लागते. ऑइल.
हा, हे मिरची फुल. टेरेसला गेल्यानंतर झाडं जी आहेत ती बघितली. तिनं पण भरपूर साऱ्या गोष्टी लावलेल्या आहेत. तिच्यापेक्षा दादा ह्या गोष्टी, जसे तुमचे दादा इथं दिसतात की तुम्हाला झाडं लावण्यात वगैरे मदत करतात, तसेच तिथं पण तिचे मिस्टर आणि त्यांचाही स्वभाव खूप छान आहे. जसं मी म्हणले की संसारामध्ये दोन माणसं चांगली असल्याशिवाय कधीही सगळ्या गोष्टी होत नाहीत, तसं हे सगळं दादानी केलेलं आहे.
तर दोन खिडकीचा जागा तुमचा एवढा बंद.
ही तुळस वेगळीच दिसते ना ग?
होय. ते कसं आहे सगळंच येते.
भिंत तुळस.
होय.
हिथून तिथं म्हटलं तर एवढ्याच होते.
नाही ते खरं फाटू शकते, फाटू शकते.
आयुर्वेदिक हे आहे.
कापलं ते समजा काय जाळ
हम्म.
हा, काय आता आता ब- परवा शिरून
बीळ पडला तर.
घेते मी कुणाला तर.
फाडली.
चला, आमच्या बेस्ट फ्रेंडला आम्ही भेटलो, आता निघतोय. तिचं पण धावपळ, माझी पण धावपळ, घरी पोरं वाट बघतात. आणि बघूया आता ही कधी येते, एक वर्ष झालं.
येणार येणार, शंभर टक्के येणार.
पण मी एक सांगू ना, ती रागाला येते ना मी रागाला येतो, कारण आम्हाला माहीत आहे बायकांचं हिच्या अंगावर सगळी जबाबदारी, सगळं दादाचा सपोर्ट आहे, पण सगळं बघणं बघणं याची शाळा, क्लास प्लस तिचा जॉब, ह्या सगळ्यामुळे होत नव्हतं.
होय.
आणि योगायोगानं आज झालेलं आहे.
बाय.
यायचं आहे.
हा.
छान आहे गं, तुला सपोर्ट देते. पावणे दहा वाजत आल्या. मी आता जस्ट घरात आले. आज खूप छान वाटलं, प्राचीला भेटले. मला वाटत नव्हतं की भेट होईल वगैरे, कारण तिचं जॉबचं टायमिंग, आम्ही निघण्याचं टायमिंग, ज्या कामासाठी आमच्या गेलतो ना तिथं थोडंसं आम्ही आत जाणार होतो, पण गर्दी होती म्हणून आम्ही बाहेर थांबलेलो होतो. आणि माझ्या पाठीमागे एक दोन तीन लोक, रोड असा आहे आणि एवढं काय असं म्हणजे रहदारी पण नव्हती, काहीच नव्हतं. आणि तिथे एक गाडी अशी, आम्ही असं उभं आहे आणि अशी गाडी लावलेली होती, आणि ती पलीकडच्या साईडला कुठल्या लेडीजचा, आम्ही जिथे गेलो तिथंच ती आलेली होती, पण मला काय माहीत नव्हतं. मी माझ्या माझ्या मोबाईल मी उभारून कमेंट वाचत होते, कारण मला जसा वेळ मिळेल तसं वाचत असते. आणि तुमचे दादा पण तेच करत होते, त्यांचं म्हणजे त्यांच्या मोबाईलमध्ये होते, आम्ही दोघांच्या खाली मान होत्या. आणि असाच एका लेडीजचा मोबाईल पडलेला होता आणि एक ताई आल्या, माझ्या मते थोडंसं असेल वयचे, एक चाळीस चाळीशीच्या आसपास असतील, त्या आल्या. ज्यांचा पडलेला त्यांना माहीत नाही, त्या गेल्या त्या निघून. आणि त्यांनी तो मोबाईल उचलला आणि त्यांनी उचलून डायरेक्टली असा हात वर करून सांगितले की हा मोबाईल कुणाचा पडलाय, मला गावला. मला असं म्हणजे ते बघूनच भरून आलं की बाबा खरंच आत्ताच्या दुनियेमध्ये दिलदार माणसं. मला त्या ह्याच्या म्हणजे त्या ताईंकडे बघून प्रॉपर जाणवले की अजूनही माणसं आहेत. त्यांनी मग मोबाईल हातात घेतला, तेवढ्यात त्याच्यावर कॉल आला, कारण ज्यांच्याकडून पडलेला होता ना ते कॉल करत होते. आणि तो कॉल आला, त्या ताईंनी कॉल रिसीव्ह केला आणि मग जे कोण ज्यांचा पडलेला ते आले, घेऊन गेले. सांगायचं फक्त एवढंच आहे की त्यांनी मोबाईल पडलेला होता तर तो दाखवला कोणाचा आहे, यानंच मन भरून आलं. म्हणजे काय, ज्यावेळेला बघा माणसं दोन प्रकारचे असतात, लोकांचं घेतल्यानंतर काहींना आनंद होतो आणि काहींना ज्याचं त्याचं आहे ते दिल्यानंतर आनंद होतो. तो आनंद त्यांच्या पण चेहऱ्यावर तर आम्हाला पण ते छान वाटले की बाबा बरीच जण खिशातलं काढून नेतात, हातातलं ओढून नेतात आणि बरीच जण असं पडलेलं जे असतं ते देतात. आणि हे तो पडला मोबाईल कसा, त्या ताईंच्या हातात भाजी होती आणि ती भाजी घेताना ना त्या भाजीच्या आपण धरतो ना असं भाजी धरली होती, त्यामध्ये मोबाईल सटकला, ती भाजी अशी होती. असो, पण छान वाटलं कोणाची तर वस्तू जी होती ती अगदी प्रामाणिकपणे, आणि हे सगळं आमच्या पुढं झालेलं होतं. कमेंट पण तिथं मी उभारून वाचलं आम्ही दोघांनी पण की केक बेकरी प्रोडक्टमध्ये केक जो होता तो खाल्ला, ते खाल्ल्यानंतर पाच वर्षाचा आणि त्याच्या पुढे एक वय सांगितले, दोन मुलं एकाच घरातली, मुलगा आणि मुलगी, ते खाऊन विषबाधा झालेले आहे. आणि मला त्या ताईने कमेंट केली की ताई तू मुलांना बेकरीचं काही देऊ नको, आमच्या शेजारी असाच झाले, दोनच मुलं होती आणि दोन्हीच्या दोन्हींचं तसं झालं आणि आता त्यांच्याकडे काही नाही आहे. ऐकल्या ऐकल्याच ना असं म्हणजे भरून आलं की एखाद्याच्या आयुष्यामध्ये बघा काय घडतं आणि काय कशामुळं, आता ते कुठल्याही गोष्ट काय कशामुळं घडलं पण हे झालंय. आणि खरंच अशा गोष्टी बरे म्हणजे वारंवार वारंवार आपल्याला ऐकायला मिळतात. असो ज्याने कोणी कमेंट म्हणजे वाचली न वाचली, कोणापर्यंत ती बातमी पोचली न पोचली, म्हणून मी पण तुम्हाला सांगते की सध्या असं झालं थोडंसं अलर्ट राहावा. जे केक कप केक असतात ना, कप केकमधून बाधा झाले. तिसरं हे तिथंच मी कमेंट वाचली, ताई माझ्या घरात कुकर फुटला, की ताई माझ्या घरात कुकर फुटला, नशीब मी घराच्या बाहेर होते, ही घटना माझ्या घरात झाली, मी बाहेर होते, पण ते कुकर म्हणजे उडल्यामुळं ना सगळं घर माझं किचन जे आहे ते हे झालं, व्याप लागलं, म्हणून मी तुझा व्हिडिओ आता बघते. पहिली गोष्ट म्हणजे की खरंच ते बरं झालं की त्या बाहेर होत्या आणि हे झालं. अशा बऱ्याचशा घटना झालेल्या आहेत. लांब कशाला, आपला मुंबईचा यश जो आहे ना त्याच्यासोबतच झालेलं होतं. उघडाय गेल्या उघडताना ना ते हवा जी आहे ती काढली गेली नाहीये, ते हवा न काढता तसाच उघडाय गेली आणि तो कुकर जो असा उडला असा उडला ना की त्या कुकरचं जे टोपण होतं ते यशच्या हित्त येऊन लागलं, बरोबर इथं, आणि कुठं लागलं असतं, कुठं काय झालं असतं. असे प्रकार खूप सारे होतात. आणि ते काय आईने केलं नव्हतं, य म्हणजे मैत्रीण आलेली होती दिदीची आणि ते घरगुती असं हे होतं आणि ती उघडायला गेल्यानंतर हे सगळं झालेलं. असं हे छोटं छोटं काय आहे सांगते मी की कधी कुठल्या वेळी काय कोणत्या गोष्टी घडतील होतील, आपण होता होईल तेवढं जबाबदारीनं आणि लक्षपूर्वक एवढंच आपल्या हातात आहे. ह्या आज दिवसभरातल्या ह्या सगळ्या निगेटिव्ह ज्या होत्या ना त्या सगळ्या अशा थोडंसं हे वाटलं त्या मोबाईलचं, आणि प्लस म्हणजे प्राचीला भेटले ना याचा आनंद खूप वाटला. मी आणि प्राची किती दिवसातून भेटलोय मला आठवत नाही, शेवटची आमची भेट असेल त्या व्हिडिओमध्ये तेव्हाच झालेली होती, त्याच्यावर भेट आज झाले. एवढ्या जवळ असून एवढंही असून, जसं मी तुम्हाला म्हणलं तिला इकडे येता येत नाही आहे, तिचं बिझी रुटीन, आणि मला मी तिथं जाऊनसुद्धा मी अचानक जाणं, ती जॉबला आणि मी अचानक जाणं, ह्या गोष्टींमुळे राहिले. पण कधीही सांगते, कोणाच्या भेटण्यानं किंवा तुम्ही किती रोज बोलताय याच्यावर कधीच नसतं. एकदा तुम्ही नातं टिकवलं की तुम्ही ते शेवटपर्यंत न्यायचं काम दोघांचं असतं.
एकमेकाचं समजून घेणं, एकमेकाला म्हणजे हे न राहणं, या गोष्टी खूप गरजेच्या असतात. अन्यथा असंच तसंच ह्या गोष्टी जेव्हा येतात ना तेव्हा कधीच कुठलंच मग मैत्री असू नये कशाचं असं ना नातं टिकत नाही. पण असं तर चला मी आता जाणार आहे स्वयंपाकाला, मला बनवायचं आहे स्वयंपाक. भात लावलेला आहे मी येईपर्यंत. आणि येताना आहे ना आपलं दूध, कारण शेरूला घालायचं आहे खाऊ, लेट झालाय त्याला. बाकी पोरं टाकतात असं काहीतरी, मला असं लेट होणार असेल ना काहीतरी घालतात बिस्किटं वगैरे. तर असं ही कॉपी आणलेली आहे. आपले फॅमिली डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही जसं मी म्हटले की मी तिथं रेंटला राहायला होते, किती वर्षाचा का आठ वर्षापूर्वी, आठ वर्षापूर्वी तिथं रेंटला राहायला होते, तेव्हापासूनचे आमचे तेच डॉक्टर आहेत. आणि तिथंच स्वामी स्वामीजी आहेत ना आपले, ते तिथंच राहतात, प्राची पण तिथंच राहते. असं चला व्हिडिओ सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.